महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 अहिल्यानगर या ठिकाणी होत आहे. आज सायंकाळच्या सत्रामध्ये फायनलच्या कुस्त्या बरेचसे चांगले असे प्रेक्षणीय, जे की मैदानी कधीच होऊ शकले नाही कुस्त्या, परंतु आज या स्पर्धेच्या माध्यमातून त्या कुस्त्या बघायला मिळणार आहेत. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच दिनेश गुंड सर आहेत आपल्यासोबत, पंच पण आहेत. ते सांगतील आपल्याला लॉट्स कसे असणार आहेत. सर, लॉट्स कसे असणार आहेत?
महाराष्ट्र केसरी किताबाच्या लढतीसाठी भाग्यपत्रिका ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. एका पाठोपाठ एक जर सगळ्या पोलचं आपण निरीक्षण केलं तर लक्षात येईल, या वर्षीची जी भाग्यपत्रिका पडलेली आहे त्या भाग्यपत्रिकेमध्ये शिवराज राक्षे विरुद्ध हर्षद कोकाटे ही लढत दुसऱ्याच फेरीला आज आपल्याला सायंकाळच्या सत्रात पाहायला मिळणार आहे. आणि दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर पृथ्वीराज मोहोळचा जो पोल आहे तो खूप छान पडलेला आहे. त्याच्यामुळं गादी विभागाच्या अंतिम फेरीपर्यंत पोहोचण्यासाठी पृथ्वीराजला एकही तगडं आव्हान नाही आहे. माती विभागात जर विचार केला तर माती विभागामध्ये ज्ञानेश्वर जमदाडे, ज्याला आपण माऊली जमदाडे या नावाने ओळखतो, विशाल बनकर असेल, वेताळ शेळके असेल, ही सगळे अगदी मातब्बर पैलवान एकाच पोलला पडलेले आहेत. महेंद्र गायकवाडसुद्धा त्याच पोलला आहे. आज सायंकाळच्या सत्रामध्ये महेंद्र गायकवाड विरुद्ध शुभम सिदनाळे, विशाल बनकर विरुद्ध माऊली जमदाडे ह्या अतिशय चुरशीच्या आणि प्रेक्षणीय लढती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ऐन वेळेला कुस्तीमध्ये केले जाणारे डाव प्रतिडाव, होणारी दमछाक याच्यावर निर्णायक विजय अवलंबून असतात. पाहूया सायंकाळच्या सत्रामध्ये ज्याच्या भात्यामध्ये डावांची अस्त्र खूप भरलेली आहेत, निश्चितपणे तो मल्ल या स्पर्धेमध्ये पुढे जाणार, यात तीळ मात्र शंका नाही.
नक्कीच. आणि पंचांची भूमिका हा दैवताप्रमाणे असते, कारण की निरपेक्षपणा असतो. कुठलाही पैलवान असो, त्यांचं काही देणं घेणं नाही, त्यांच्यासमोर हा फक्त पैलवान म्हणूनच असतोय. अनेक अशा स्पर्धेमध्ये वादग्रस्त कुस्त्या होत असतात, त्यावेळेस पंचांना दोषी देण्याचा काही प्रयत्न केला जातो, परंतु पंचांची भावना काय आपण ते सरांकडनं जाणून घेऊ. सर, काय सांगा, तुम्हाला त्यातला अनुभव आहे, बऱ्याच गोष्टींना तुम्हाला सामोरे जावं लागलं आहे, परंतु एकंदरीत तुम्ही पंच म्हणून काय तुमच्या भावना आहेत?
पंच म्हणून जर सांगायचं झालं तर आमच्या कामाशी आम्ही निश्चित प्रामाणिक राहू. तसेच तशा वरिष्ठांनी आम्हाला सूचनाही दिलेल्या आहेत. आमचे तांत्रिक समितीचे प्रमुख प्राध्यापक दिनेश गुंड सर हेही आमच्याबरोबर आहेत. निश्चितच आम्ही अतिशय प्रामाणिकपणाने आमच्यासमोर जे आव्हानं येणार आहेत ते आम्ही अतिशय प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित काम करू.
नक्कीच अशा पद्धतीनं लॉट्स असणार आहेत आणि सर्वांना आव्हान करतो की प्रेक्षकांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या कुस्त्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आमदार संग्राम भैया जगताप यांनी अतिशय चांगले असे बक्षीस पहलवानांसाठी आयोजित करण्यात आलेले आहेत. थार, बोलेरो आणि टू व्हीलर, बुलेट, स्प्लेंडर, सोन्याची रिंग असे बक्षीस आहेत. त्यामुळं प्रेक्षकांनी प्रत्यक्षात या ठिकाणी वाडिया पार्क नगर जिल्ह्यामध्ये इथं येऊन प्रेक्षकांनी कुस्तीची शोभा वाढवावी आणि कुस्त्या बघावे ही विनंती करतो. धन्यवाद.
व्हाईट कार्डचा एक मुद्दा अखंड महाराष्ट्राच्या समोर आला. खेड्यापाड्यातील लोकांना व्हाईट कार्डची माहिती नाही सहसा, याबद्दल आपण विस्तारित माहिती या व्हाईट कार्डच्या बाबतीत द्यावी.
एका जिल्ह्यामध्ये जर गदेचे अनेक प्रबळ दावेदार असतील तर ते आपापसात लढती करून जिल्ह्यातच त्यांची जी प्रवेशिका आहे ती संपुष्टात येते. त्यांना राज्यस्तरावर खेळण्याची संधी त्याच्यामुळे उपलब्ध होत नाही. म्हणून वाईल्ड कार्ड याचा अर्थ असा की त्यांना राज्य कुस्तीगीर संघानं थेट प्रवेशिका दिली आणि त्यासाठी संदीपप्पा भोंडवे, योगेशजी दोडके यांनी एक कमिटी स्थापन केलेली होती की ज्या कमिटीमध्ये अतिशय प्रदीर्घ कुस्ती क्षेत्राचा अनुभव असलेली मंडळी होती. नामदेव बडरे असतील, असलम काजी पैलवान असतील, अशी तज्ज्ञ मंडळी त्यात नेमलेली होती. महाराष्ट्रातल्या केसरी गटात खेळणाऱ्या अनेक कुस्तीगिरांकडून प्रवेशिका मागवण्यात आल्या आणि मग त्याची छाननी करून त्या कमिटीनं काही ठराविक कुस्तीगिरांना त्यांची वर्षभरातली कामगिरी पाहून वाईल्ड कार्डद्वारा या स्पर्धेमध्ये खेळण्याची त्यांना संधी उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळं महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या मल्लांचं आव्हान खूप वाढलं आणि खूप चांगली चुरस निर्माण झाली.
महत्त्वाचा आज सायकलच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभागाच्या ज्या लढती होणार आहेत त्या प्रमुख लढती कोणत्या आणि प्रबळ दावेदार कोणते पैलवान आहेत?
तसं पाहायला गेलं तर गेल्या 2-3 वर्षापासून आपण पाहतात प्रचंड ताकदीचा, ज्याला भीमकाय ध्येयस्थी लाभलेले आहे निसर्गानं, असा शिवराज राक्षे याचं फार खडतर आव्हान आहे मल्लांना. सिकंदर शेख या स्पर्धेत खेळलेला नाही आहे, त्याच्यामुळं प्रबळ दावेदार म्हणून शिवराज राक्षेकडं जास्त पाहिलं जातं. पण त्याच्याच तालमीत सराव करणारा महेंद्र गायकवाड हा सुद्धा त्या महाराष्ट्र केसरी किताबाचा प्रबळ दावेदार म्हणायला हरकत नाही, कारण कुस्ती ही अनिश्चितता आहे. वर्षभर सातत्यानं कष्ट करणाऱ्या मल्लाकडून ऐन मोक्याच्या क्षणी जर एखादी चूक झाली, जर असा काही उलटफेर झाला तर निर्णय बदलू शकतो. अन्यथा या सगळ्या कुस्ती तज्ज्ञांचं जे मत आहे, शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्याकडे प्रबळ दावेदार म्हणून पाहिलं जातं. त्यापाठोपाठ त्यांच्याच तुल्यबळ प्रतिस्पर्धी हर्षद कोकाटे याच्याकडे सुद्धा एका आशाभूत नजरेने पाहिलं जात आहे. तरी पण आता ऐन वेळेला होणारी दमछाक आणि त्या ठिकाणी त्यांनी जे तंत्र अवलंबलं असेल, डाव प्रतिडावाचं जे तंत्र अवलंबतील त्याच्यावरही बराचसा निर्णय अवलंबून राहील.
धन्यवाद सर. अतिशय संपूर्ण महाराष्ट्राला प्राध्यापक दिनेशजी गुंड सरांनी सर्वच विषयाला इतकं भारी विश्लेषण त्यांना केलेलं आहे. खरोखर मनापासून प्राध्यापक दिनेशजी गुंड सर आपल्याला धन्यवाद. कुस्ती हाच ध्याससाठी कुस्ती निवेदक बाबाजी लिमन.